आज मी अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर केला, शेवटचा अर्थसंकल्प, मी विचार करत होतो की माझ्यातल्या गरीब सगळ्या जाती धर्माच्या महिलांना मदत मला करायची, आमच्या मुलींना आम्हाला मदत करायची, गरिबांना, त्याच्यात जातीपात करायचा नाही, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार करायचा नाही. ज्यांचा अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे त्या सगळ्यांना तो बेनिफिट द्यायचा. आणि मुख्यमंत्री ladki bahin yojana आणली, त्याच्यामध्ये दीड हजार रुपये महिना आम्ही द्यायला निर्णय घेतला. विरोधक म्हणले की हे चुनावी जुमला आहे, पहिल्यांदा म्हणले की हे देणारच नाही, दिल्यावर म्हणले लवकर पैसे काढा, लवकर पैसे काढा, परत पैसे घेतील. अरे शाण्यांनो, भाऊबीजेला किंवा रक्षाबंधनला बहीण ज्यावेळेस भावाला ओवाळती आणि बहिणीच्या नात्याने भाऊ ज्यावेळेस तिथं ओवाळणी टाकतो, ती काय परत घ्यायला टाकतो काय? ते बहिणीवर एक प्रेम असतं, बहिणीला पण काही ना काही फुल ना फुलाची पाकळी आधार. हे वर्षानुवर्ष चालत आले आणि शाणे आमच्याबद्दल काय म्हणतात? पण आम्ही दोन महिन्याचे डायरेक्ट तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला टाकले, टाकले की नाही? हात वर करा, किती जणांच्या अकाउंटला पैसे आले? बऱ्याच जणांचे आले, राहिलेल्यांच्याही अकाउंटला देणार आहे. तीस सप्टेंबर पर्यंत मुदत आहे. आमची मुलगी आदिती तटकरे मंत्री महिला बाल विकासची, मगाशी संजयने तिचं नाव घेतलं होतं मामानी, तिच्याकडे खातं आहे, ती योजना तिच्या खात्याच्या मार्फत आम्ही राबवतोय. आधार कार्डशी लिंकअप केलंय, मध्ये कुणी गडबड घोटाळा करायला नको, डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला पैसे, घरातल्या दुसऱ्यांना काढता येणार नाही त्या महिलेशिवाय, ही व्यवस्था केलेली आहे. आणि आज आम्ही हे सगळं काम करतोय, पुढेही आम्हाला काम करायचंय. ही योजना आमच्या विरोधात सांगतात चांगली नाही, फसवी आहे, बंद केली पाहिजे. कोर्टात गेले, कोर्टाने सांगितलं नाही, सरकारला त्यांचा अधिकार आहे, सरकार चालू शकतं, योजना करू शकतं. आता म्हणतायत आम्ही सत्तेवर आलो की योजना बंद करणार, का पण त्यांच्या पोटात दुखतो? गरीबाला जो मोलमजुरी करणारी महिला आहे, शेतमजुरी करणारी आहे, खुरपणीला जाणारी आहे, त्यामध्ये धुणंभांडी करणारी आहे, आमची कचरा गोळा करणारी, काचा गोळा करणारी, झाडू पोतना करणारी महिला आहे, झोपडपट्टीमध्ये राहणारी महिला आहे, त्या गरीब महिलेला दीड हजार रुपये मिळाले तर ह्यांच्या का पोटात दुखतंय? ही योजना बंद करावी का बंद करू नये? बंद करावी त्यांना वाटत असेल त्यांनी हातवर करा, आणि बंद करू नये वाटत असेल त्यांनी हातवर करा. का सगळ्याला वाटतं की बंद करू नये. हे माझ्या मायमाऊली, हे भावाचा वादा आहे, मी बंद होऊन देत नाही, पण ते तुमच्या हातात आहे. बंद होऊन द्यायचं नसेल तर तुम्हाला महायुतीचं सरकार आणावं लागेल. आता जुलै ऑगस्टचे पैसे मिळाले, आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे पण पैसे तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचे. आम्ही आता एकोणतीस तारखेला मी पुढचा हप्ता देखील सप्टेंबर महिन्याचा त्या ठिकाणी देणार आहे. महिला प्रचंड उत्साहाने त्या सगळ्यांचं स्वागत करणार आहेत. आणि ज्यांना अजून पैसे मिळाले नाहीत, अर्ज भरलेत, नीट ऐका, अर्ज भरलेत परंतु पैसे मिळाले नाही, त्यांच्या खात्यावर आम्ही एकोणतीस तारखेला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, काहींच्यावर जुलै ऑगस्टचे आले त्यांना फक्त सप्टेंबरचे दीड हजार मिळणार. ज्यांना सप्टेंबर जुलै ऑगस्टचे नाही मिळाले त्यांना जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे चार हजार पाचशे रुपये अकाउंटला जाणार. हा शब्द माझा आहे, हा शब्द आपला आहे आणि महायुती सरकारने दिलेला शब्द पाळला आहे. कोणत्याही परिस्थितीत ही योजना आम्हाला बंद पडून द्यायची नाहीये. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. माझ्या मायमाऊलींना, माझ्या भगिनींना, बहिणींना यांना सांगायचंय, विरोधकांच्या प्रचाराला बळी पडू नका.